ॲक्च्युलीमध्ये मी खूप अनहेल्दी असायचे, म्हणून मी त्या वेमध्ये कराटे जॉईन केलं होतं आणि मग त्याच्यानंतर हळूहळू मला आवड निर्माण झाली कराटेबद्दल आणि मी माझी पहिली मॅच 2022मध्ये खेळले होते, ज्याच्यामध्ये मला सिल्वर मेडल आलं होतं. मग तिथून पुढे जे मी मॅचेस खेळायचं स्टार्ट केलं ते स्टॉप नाही केलं. मग आता मला त्याची आवड खूप निर्माण झालेली आहे आणि मी लास्ट 4 इयरपासून state gold medalist. As a girl खूप अवघड असतं दरवेळेस घरच्यांना कन्व्हिन्स करणं की मला ह्या मॅचला खेळायचं आहे. आणि एकतर इंडिव्हिज्युअल गेम असल्यामुळे टीम नसते सोबत, एकटं ट्रॅव्हल करावं लागतं लांब लांब.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. आज आपण क्रीडा क्षेत्रातील एका चमकदार व्यक्तीबरोबर संवाद साधणार आहोत. पुण्यातून दिल्लीमध्ये नॅशनल गेम खेळलेल्या एका विद्यार्थिनीशी आपण संवाद साधणार आहोत. श्रावणी सस्ते असं तिचं नाव. दिल्लीमध्ये कांस्य पदकाची कमाई केलेल्या श्रावणी सस्तेबरोबर आपण संवाद साधतो आहोत. स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियातर्फे घेण्यात आलेल्या कराटे स्पर्धेत तिने महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. पुण्यातील प्रियदर्शिनी ग्रुप ऑफ स्कूलच्या मोशी येथील शाळेतील ती विद्यार्थिनी आहे. तिने प्ले ग्रुपपासून आत्तापर्यंत सर्व शिक्षण प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूलमधनं घेतलं आणि तिला कराट्याची सर्व प्रशिक्षण याच शाळेच्या माध्यमातून मिळालं. आज ती दिल्लीत गेली आणि दिल्लीत तिने शाळेचं नाव, पुण्याचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव गाजवलं. श्रावणी, नमस्कार, स्वागत आहे तुझं EduVartaमध्ये. तुला या ज्या कराटेची जी आवड आहे ती केव्हा निर्माण झाली आणि कराटे स्पर्धेत उतरावं, त्यात आपण करिअर करावं, त्या खेळात आपण जावं असं तुला केव्हा वाटलं?
मी इत्यादी 7वीमध्ये असताना कराटे फक्त फिटनेससाठी जॉईन केलं होतं. ॲक्च्युलीमध्ये मी खूप अनहेल्दी असायचे, म्हणून मी त्या वेमध्ये कराटे जॉईन केलं होतं आणि मग त्याच्यानंतर हळूहळू मला आवड निर्माण झाली कराटेबद्दल आणि मी माझी पहिली मॅच 2022मध्ये खेळले होते, ज्याच्यामध्ये मला सिल्वर मेडल आलं होतं. मग तिथून पुढे जे मी मॅचेस खेळायचं स्टार्ट केलं ते स्टॉप नाही केलं. मग आता मला त्याची आवड खूप निर्माण झालेली आहे आणि मी लास्ट 4 इयरपासून स्टेट गोल्ड मेडलिस्ट.
तू आत्ताच सांगितलंस की लास्ट 4 वर्षापासून तू स्टेट गोल्ड मेडलिस्ट आहेस. ही महाराष्ट्रभरातून सर्व शाळेतून विद्यार्थी येतात, त्यात गोल्ड मेडल मिळवणं ही छोटी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी सराव, प्रशिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं. तर तुला हा सराव आणि हे सगळं प्रशिक्षण तू कसं मॅनेज केलं आणि तुझा अभ्यास आणि ह्या स्पर्धा तू कशा मॅनेज केल्यास?
ॲक्च्युलीमध्ये इथे माझ्या एकटीचा इंडिव्हिज्युअल रोल नाही आला. माझे parents, school teachers, individual coaches, school, tuition, coachings ह्यांचे पण मला खूप सपोर्ट होते ह्यांनी मला हेल्प केलं. मी लास्ट 1 मंथपासून आउट ऑफ महाराष्ट्र होते मॅचेस, कारण तर स्कूलनी पण सपोर्ट केला, प्रेझेंटी थ्रू ट्युशन्सने सपोर्ट दिले, कोचेसने सपोर्ट केले आणि त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत आलेले.
तू महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व दिल्लीत करायला गेलीस. सुरुवातीला महाराष्ट्रातून काही विद्यार्थ्यांची निवड दिल्लीसाठी होणार होती. त्यासाठीच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या कशा होत्या, कोणते खेळाडू होते, कोणते टफ खेळाडू वाटले आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतरच्या ज्या स्पर्धा होत्या त्या कशा होत्या, एकूण हा जो प्रवास आहे महाराष्ट्र ते दिल्ली, हे जरा सविस्तर सांग.
7 तारीख नोव्हेंबरमध्ये माझी पहिली डिस्ट्रिक्टची मॅच झाली होती, 7 नोव्हेंबर 2024मध्ये, ज्याच्यामध्ये मला गोल्ड मेडल भेटलेलं. आणि कराटे फेडरेशन इंडियाचा रूल आहे की फक्त गोल्ड मेडलिस्टच वरती जातात. मग डिस्ट्रिक्टला मला खूप कोचेसने सपोर्ट केले होते, त्याच्यामुळे मी वरती गेले. त्याच्यानंतर येरवड्यामध्ये 13 तारखेला मॅचेस होत्या झोनलच्या. ओव्हरऑल पुणे झोनल, सोलापूर, पंढरपूर अशा खूप सारे झोनल्स तिथं आले होते. मग झोनलमधनं सिलेक्शन घेतलं आणि झोनल सिलेक्शनला पण मला गोल्ड मेडल होतं. मग स्टेटच्या मॅचेस होत्या 27, 28, 29 नोव्हेंबरमध्येच. मग त्या मॅचेस धुळेमध्ये झाल्या. मग फर्स्ट टाईम धुळेकडं ऑर्गनायझेशन होतं कराटे मॅचेसचं. मग तिथे पण आम्हाला चांगला सपोर्ट दिला त्या लोकांनी आणि तिथे मला गोल्ड मेडल मिळालं. आणि मग त्याच्यानंतर आमची जे गोल्ड मेडलिस्टची जी टीम होती ह्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन वाढण्यासाठी त्यांनी एक ट्रेनिंग घेतलेली. 4 डिसेंबर ते 7 डिसेंबर आमची ट्रेनिंग होती, ज्याच्यामध्ये आम्हाला न्यू टेक्निक्स, बॉन्डिंग हे सगळं एक्सप्लेन केलं गेलं. मग त्याच्यानंतर 8 तारखेला आम्ही सगळेजण महाराष्ट्र टीम ही दिल्लीला निघाली ट्रेननी. आम्ही 9ला रात्री तिथे पोहोचलो आणि 9लाच रात्री रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन्स केले, वेट चेकअप केलं आणि 10 तारखेपासून मॅचेस चालू झाल्या.
दिल्लीत ज्या स्पर्धा झाल्या त्यात कुठल्या राज्यातले खेळाडू तुला चांगले खेळताना दिसले? आता तुला सिल्वर मेडल आहे, तुला ब्रॉन्झ मेडल आहे, तर इतर जे गोल्ड मेडल वगैरे जे खेळाडू होते ते कसे वाटले आणि ते कुठल्या राज्यांचे होते?
ॲक्च्युलीमध्ये मी 5 मॅचेस खेळले आणि 5वी मॅच मी हारले. पहिलं राज्य कर्नाटक होतं, दुसरं CBSE होती, तिसरं हरियाणा होतं, चौथं MP होतं आणि पाचवं राज्य मला पंजाब लागलं होतं.
आता प्रत्येकाचा एक वेगवेगळा गोल असतो, कुणीतरी व्यक्ती असतो की त्याला आपण त्याच्यासारखं व्हावं, असं तुझं काय म्हणजे एकूण मनात तुला काय वाटतं की आपण कुणासारखं व्हावं, आपण पुढे जाऊन कुठल्या स्पर्धेत जावं, ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळावं, त्यासाठी काय करावं, अशा कुठल्या गेममध्ये आणि पुढे तू काय करणार आहेस?
माझ्या लाईफचं रोल मॉडेल Pranay Sharma आहे. मी त्या व्यक्तीला फॉलो करते जस्ट because त्याची गेम टेक्निक्स किंवा त्याचे पॉईंट्स काढण्याचा वे खूप क्लिअर आहे. तो नेहमी ट्रू वेनी चालतो आणि जस्ट लाईक हिम मला पण साऊथ एशियन वर्ल्ड कप खेळायचा आहे कराटेचा. पॅरिस ऑलिम्पिक्स, लंडन ऑलिम्पिक हे पण माझं एक ड्रीम आहे. आता हळूहळू मी तर क्रॉस करत चालली आहे.
या सगळ्या प्रोसेसमध्ये शाळेचा सपोर्ट, शिक्षकांचा सपोर्ट आणि शाळेकडून तुला नेमकं काय पाठिंबा मिळाला?
टीचर सपोर्ट्स भेटले. स्कूल गेम्सला आमचे इंडिव्हिज्युअल जे कोचेस असतात प्रायव्हेट क्लासेसचे ते बसून दिले जात नाही. तर माझे खूप सारे जे स्कूलचे कोचेस आहे, टीचर्स आहे, हे माझ्यासोबत होते कोचिंगला झोनल लेवलपर्यंत, कारण की स्टेट आणि नॅशनल्स हे आउट ऑफ महाराष्ट्र होतात. खूप साऱ्या जागेवरती स्कूलनी हेल्प केली, स्टडी मॅनेज करून दिली त्या लोकांनी माझी आणि आत्ता पण ते जिथं जिथं मी लॅक करते तिथं तिथं मला हेल्प करायचं ट्राय करतात ते.
म्हणजे महिला सुरक्षा, विद्यार्थिनी सुरक्षा हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तू कराटे चॅम्पियन आहे, तर विद्यार्थ्यांचा, घरच्यांचा, आजूबाजूच्या लोकांचा तुझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि तू ज्या पद्धतीने स्वतःला सक्षम केलेलं आहेस या गेमच्या माध्यमातून, तुला काय वाटतं की मुलांनी, मुलींनी, पालकांनी काय केलं पाहिजे या दृष्टीने?
सगळ्यात पहिलं आपल्या जे आजूबाजूला जे घडतं की अभ्यासच सगळं हे असं काही नाही आहे. स्पोर्ट्सने पण आपण पुढे जाऊ शकतो. जस्ट पॅरेंट्स सपोर्ट पाहिजे. इथे किती टीचर्स, स्कूल कोणीही इंडिव्हिज्युअल सपोर्ट दिला तरी पॅरेंट्स ॲग्री झाले पाहिजे की माझ्या स्टुडंटनी किंवा माझ्या मुलांनी काय केलं पाहिजे. एखादा पॅरेंट स्पोर्ट्ससाठी सपोर्ट नाही करत, तसं माझ्या पॅरेंट्सनी मला सपोर्ट केलं आणि जसं जसं आपण आपल्या थ्रू वन वन स्टेप पुढे जात असतो, पॅरेंट्सला दाखवून करत असतो की आपण हे करू शकतो, मग पॅरेंट्स परमिट देतात की तुम्ही पुढे पुढे जा. आणि ॲज अ गर्ल खूप अवघड असतं दरवेळेस घरच्यांना कन्व्हिन्स करणं की मला ह्या मॅचला खेळायचं आहे. आणि एकतर इंडिव्हिज्युअल गेम असल्यामुळे टीम नसते सोबत, एकटं ट्रॅव्हल करावं लागतं लांब लांब. ते थोडं कन्व्हिन्स करण्यासाठी पॅरेंट्सला हार्ड जातं थोडंफार तरी. हे माझं 10thचं इयर आहे आणि माझ्या घरच्यांचं म्हणणं होतं की मी ब्राईट स्टुडंट आहे, मला स्पोर्ट्सची गरज नाही आहे ह्या गोष्टींसाठी. तर माझं असं म्हणण्याचं मोटिव्ह होतं की स्टडीजमध्ये मी किती चांगली असले तरी स्पोर्ट्स हे माझ्या लाईफचं एक पार्ट आहे आणि त्याच्यामुळे मला ते करायचं. सो मी माझ्या घरच्यांना कन्व्हिन्स केलं होतं मला नॅशनल्सला खेळण्यासाठी.
धन्यवाद श्रावणी, तू आमच्याशी संवाद साधलास. पुढील वाटचालीसाठी तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.